दोले काट के मसरे बाजारी चले सुधावन काय मंडल पब्लिक एक टाइप कलर सही नहीं आवाज चालू कर दो अगर मतलब मार से हो गए यार मतलब मार से

का कोणत्या बार आले बघा नाही मी उलंबन करू दाल आणि राजती होता सुरु जायची मला मला काय करत वसुदेव देवकीचा आठवा होत होता कृष्णा भगवान जरा दैत्याचा आणि बाई आणि आणि सोन्याच्या वेट्यावर झाली राज्याचा सारमंड करायचा पण या जर